हिंदी में.
मी विनोद कनाके, आपण पाहत आहात maharashtra gramin news.
हा, मराठी.
आज विदर्भ आंदोलन समितीच्या वतीने 44 क्रमांक इथे आंदोलन सुरू आहे. तर त्या आंदोलनाचे उद्दिष्ट काय आणि आपण त्यांच्याकडून एक जाणून घेऊ का त्यांच्या मागण्या काय आहे. मॅडम, या आंदोलनाच्या मागे तुमच्या मागण्या काय आहे?
या ना, असे उभे राहा.
सगळ्यात पहिले मागणी तर आमची वेगळ्या विदर्भाची आहे. हे आंदोलनच वेगळ्या विदर्भाचं आहे, त्याच्यामुळे ही आमची प्रथम मागणी आहे. दुसरी मागणी आहे आमच्या शेतकरी बांधवांना निम्म्या दरात वीज मिळावी, त्यांच्या मालाला हमीभाव मिळावा आणि वेगळा विदर्भ आणि बेरोजगारांच्या हाताला काम मिळावं.
आज विदर्भामध्ये तेलंगणा बाउंड्रीच्या याच्यावर वेगळ्या विदर्भासाठी जे आंदोलन इथे ठेवण्यात आलेलं आहे ते अतिशय महत्वाचं आंदोलन आहे.
आपल्या वतीने या राज्य सरकारला तुम्ही काय म्हणजे तुमच्या मार्फत तुम्ही काय सांगणार का जो विदर्भ वेगळा करण्याचा तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे तर हे सरकारपर्यंत कसं पोहोचणार तुम्ही?
आतापर्यंत ब्रिटिशांनी सुद्धा विदर्भाचा माल चोरून नेला.
सरकारपर्यंत ऑलरेडी गेलंय, पण नाही रेंगून राहील, अजिबात लक्ष देत नाहीये.
आतापर्यंत जेवढे मुख्यमंत्री झाले त्यांनी सुद्धा विदर्भाची खनिज संपत्ती, आरोग्य, इलेक्ट्रिक सर्व MRGच्या माध्यमातून त्यांनी आपल्या सत्तेच्या आधारावर चोरी केली.
म्हणून आमची डिमांड आहे, जर तुम्ही आमचा विदर्भ देत नसाल, आमच्या शेतकऱ्यांना, आमच्या बेरोजगारांना जर तुम्ही न्याय देत नसाल तर तुमचा सोडा, आमचा विदर्भ द्या, आम्ही करू काय
त्यामुळे विदर्भ हा भक्काच झालेला आहे आणि विदर्भामध्ये सर्व गोष्टी.
शिवाय पर्याय.
मी प्राध्यापक पुरुषोत्तम पाटील, विदर्भ राज्य आंदोलन समिती यवतमाळ जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी समितीची जी भूमिका आहे ती भूमिका आपल्यासमोर विशद करत आहे. विदर्भाचं वेगळं स्वतंत्र राज्य निर्माण झालं पाहिजे यासाठी गेल्या 12 वर्षापासून आम्ही सातत्यानं संघर्ष करत आहोत. मी या ठिकाणी आठवण दिली पाहिजे, 2013 मध्ये पहिल्यांदा आम्ही या ठिकाणी विदर्भामध्ये आपलं स्वागत आहे अशा प्रकारचा बोर्ड 2013 मध्ये लावला आणि 12 पासून तर आज 24 पर्यंत सातत्यानं लोकशाही मार्गानं विदर्भाचं वेगळं राज्य निर्माण झालं पाहिजे या भूमिकेतून आम्ही कार्य करत आलो. ही विदर्भाच्या वेगळ्या राज्याच्या संदर्भातली भूमिका ही आजची आहे असं नाही, जवळजवळ 118 वर्षापासून विदर्भाचं वेगळं राज्य निर्माण झालं पाहिजे या भूमिकेने विदर्भातील जनतेने त्या त्या काळामध्ये प्रयत्न केलेला आहे आणि या प्रयत्नाला खरं तर दिशाभूल करायचं काम या राज्यातल्या या देशातल्या राजकीय पक्षांनी केलेलं आहे. राजकीय पक्ष फक्त विदर्भाच्या जनतेचा राजकीय फायदा करण्यासाठी या जनतेचा वापर करतायत.
वेगळा विदर्भ असा कसा होत नाही.
मुंबई, यवतमाळ,
पुणे, नागपूर.
मराठवाडा असो का विदर्भ व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो की क्रीडा.
सर्वच घडामोडींचे विश्लेषण पाहायला विसरू नका maharashtra gramin news.